नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
आम्ही पोचल्यानंतर काही मिनिटातच मुसळधार पाऊस सुरू झाला. मी माझ्या 5 वर्षाच्या मुलाला कबीरला उचलून घेतलं आणि पार्किंगमधून धावत सुटलो. तरीही आम्ही अर्धे भिजलोच. आम्ही थेट तळघरातील लहान मुलांच्या वाचनालयात गेलो. तिथे ग्रंथपालबाई त्यांच्या डेस्कवर बसून एक पुस्तक वाचत होत्या. त्यांच्याशिवाय कोणीही नव्हतं. माफ करा, मी म्हणालो, कारण आमच्यामुळे सगळीकडे पाणी सांडलं होतं. काही हरकत नाही, तुम्हाला हवा तितका वेळ थांबा, त्या म्हणाल्या. आम्ही एका टेबलाकडे गेलो. आम्ही एकटेच असल्याने मी आमचे ओले बूट आणि मोजे काढले आणि हुडीने कबीरचे केस पुसले. अशा पावसात गाडी चालवणं शक्य नव्हतं, त्यामुळे आम्ही तिथेच अडकलो होतो. कबीर मात्र खुश होता. तो धावतच लेगोच्या टेबलाकडे गेला. मी माझा फोन काढून स्क्रोल करू लागलो. पावसाचे थेंब छताजवळच्या अरुंद खिडक्यांच्या काचेवरून ओघळत होते. पार्किंग लॉटमध्ये गुडघाभर पाणी साचलं होतं. एकदा वीज चमकली, ढगांचा गडगडाट झाला आणि दिवे लुकलुकले. आमच्याकडे बॅकअप जनरेटर आहे, पण तो चालू आहे की नाही मला माहीत नाही, ग्रंथपालबाई छताकडे पाहत म्हणाल्या. मी जाऊन बघून येते. त्या घाईघाईने खोलीतून बाहेर गेल्या आणि आता आम्ही दोघंच उरलो होतो. मला पंचतंत्राचं दुसरं पुस्तक हवंय, कबीर अचानक म्हणाला. मी येऊ का तुझ्याबरोबर? आठवतंय का कुठे आहे ते? हो. तो पुस्तकांच्या कपाटांकडे धावला. त्याच्या लहान पावलांचा आवाज ऐकत मी हसलो. मग मी त्याचा एक दाबलेला श्वास ऐकला आणि माझं काळीज धस झालं. कबीर? आई. तो माझ्याकडे धावत पळत आला. त्याच्या चेहऱ्यावर एक खोडकर हास्य होतं. आई, तिथे अजून एक जण आहे. त्याने कपाटांच्या रांगेकडे बोट दाखवलं. मी जागीच गोठलो. मी दुसऱ्या कोणाचाही आवाज ऐकला नव्हता. जो कोणी तिथे होता तो मुद्दाम शांत होता का? नाही, शांत नाही, पूर्णपणे निशब्द.
कोण आहे तिथे? मी कुजबुजलो. माझ्या डोळ्यांसमोर एखादा विचित्र म्हातारा माणूस कपाटाला चिकटून आम्हाला पाहत असल्याचं चित्र उभं राहिलं. पण कबीर म्हणाला, एक लहान मुलगी आहे. मी सुटकेचा निश्वास सोडला. मग मी त्याच्या मागे त्या रांगांमध्ये गेलो. तो बरोबर होता. तिथे एक लहान मुलगी उभी होती. तिचे विस्कटलेले तपकिरी केस चेहऱ्यावर आले होते. तिच्या हातात एक उघडं पुस्तक होतं आणि ती किंचित पुढे मागे झुलत होती, जणू काही ती मजा घेत वाचत होती. मी वाचनालयात नजर फिरवली. तिची आई किंवा वडील तिथे जवळपास कुठेच दिसत नव्हते. ते वरच्या मजल्यावर असावेत असा माझा अंदाज झाला. ती एकटी राहण्यासाठी खूपच खूपच लहान वाटत होती. माझ्या मुलापेक्षा थोडी मोठी, कदाचित 6 वर्षांची असावी. मी पुढे गेलो. बाळ, मदत हवी आहे का? ती मुलगी मागे वळली नाही किंवा तिने कोणतंच उत्तर दिलं नाही. कदाचित कदाचित ती बहिरी असेल, कबीर म्हणाला. ते शक्य होतं, पण ती तिच्या पुस्तकात पूर्णपणे गढून गेली होती. मी तिला त्रास न देण्याचा निर्णय घेतला. पण मिनिटांमागून मिनिटं जात होती आणि वाचनालयात दुसरं कोणीच आलं नाही. ग्रंथपाल बाईसुद्धा परत आल्या नव्हत्या. दिवे दुसऱ्यांदा लुकलुकले आणि मग तिसऱ्यांदा. खिडक्यांवर पावसाचा मारा सुरूच होता. मी पुन्हा त्या मुलीकडे जाऊन पाहावं असा विचार करत होतो. इतक्यात दिवे लुकलुकले आणि ते गेले. कबीर लगेच रडू लागला. मी त्याला जवळ घेतलं. ठीक आहे, ठीक आहे, मी माझ्या फोनची टॉर्च लावत म्हणालो. काही नाही झालं. पण त्या मुलीचं काय? मी तिचा रडण्याचा आवाज ऐकला नव्हता. अरे देवा, ती किती घाबरली असेल. तिच्या आई-वडिलांशिवाय या अंधारात. मी उठलो आणि माझी टॉर्च कपाटांवर फिरवली. ती तिथेच उभी होती. कपाटाच्या मागून आमच्याकडे डोकावत होती. टॉर्चचा प्रकाश तिच्यावर पडताच ती झटकन कपाटामागे लपली. अरे घाबरू नकोस, मी ओरडून म्हणालो. मी तुला तुझ्या आईबाबांना शोधायला मदत करतो. चल, आपण सगळे एकत्र वर जाऊया. काहीच हालचाल झाली नाही. ती ग्रंथपाल बाई कुठे गेल्या होत्या? मी कबीरचा हात धरला आणि त्या रांगांमध्ये शिरलो. पहिली रो रिकामी होती, दुसरीही.
तिसरी, हां, ती त्या तिसऱ्या रोच्या शेवटी उभी होती, पूर्णपणे स्तब्ध. तिची पाठ आमच्याकडे होती. मला फक्त तिचे ते विस्कटलेले जंगली केस दिसत होते. आम्ही तुला काही करणार नाही, मी म्हणालो. चल आमच्यासोबत वर. ढगांचा गडगडाट झाला. माझ्या पोटात आता भीतीचा गोळा आला होता. काहीतरी खूप खूप चुकीचं होतं. तिचे आई-बाबा वीज जाताच धावत खाली आले असते. ग्रंथपालबाई अजून का आल्या नाहीत? हे माझं काम नाहीये, मी अखेर ठरवलं. मी वर जाईन आणि तिथल्या ग्रंथपालांना सांगेन की खाली एक लहान मुलगी एकटी आहे. मी कबीरसोबत मागे वळलो आणि दाराच्या दिशेने चालू लागलो. चफ चफ. माझ्या मागे एक घसरल्यासारखा आवाज आला, जणू कोणीतरी हळूवार ठरवून पावलं टाकत होतं, पण पाय ओढत होतं. मी झटकन मागे वळलो तर ती मुलगी आमच्या दिशेने येत होती, उलटी चालत. तिचं तोंड अजूनही आमच्या विरुद्ध दिशेला होतं. तिने घातलेले बूट तिच्या पायांपेक्षा खूपच मोठे होते. चफ चफ. मी कबीरचा हात खेचला आणि वाचनालयाच्या दाराकडे धावलो. धडाम. दार आमच्या तोंडावर जोरात आपटलं. मी दाराचं हँडल पकडलं, फिरवलं आणि ओढलं. ते उघडतच नव्हतं. अरे, मी किंचाळलो. आम्हाला बाहेर काढा. मी दारावर हाताने ठोके मारू लागलो. कबीर रडू लागला. मी त्याला उचलून घेतलं आणि एका हाताने पुन्हा हँडल फिरवण्याचा प्रयत्न केला. माझ्या फोनची टॉर्च लुकलुकली. चफ चफ. मी मागे वळून पाहिलं तर ती लहान मुलगी आमच्या मागे उभी होती. ती आता सरळ उभी होती, पण तिचे डोळे ते फक्त काळे रिकामी खड्डे होते. माझे चप्पल कुठे आहे? ती एका यांत्रिक रेकॉर्डिंगसारख्या आवाजात म्हणाली, माझे चप्पल कुठे आहेत? चफ चफ. ती जवळ येत होती, पण माझ्याकडे पाहण्याची हिंमत नव्हती. माझे चप्पल कुठे आहेत? आई, कबीर रडला. माझे चप्पल कुठे आहेत? माझे चप्पल कुठे आहेत? आम्हाला बाहेर काढा. माझे चप्पल कुठे आहेत? माझे चप्पल कुठे आहेत? एका हाताने माझ्या दंडाला पकडलं. तिथे मी अचानक किंचाळले आणि आम्ही जिथे आमचे ओले बूट काढले होते त्या दिशेने बोट दाखवलं. एक क्षण शांतता आणि मग दिवे लुकलकून परत आले. माझ्या बोटांखालीच दाराचं हँडल फिरलं. मी किंचाळतच हॉलमध्ये धावलो. मी पायऱ्यांवरून धावत सुटलो आणि थांबलोच नाही. वर कोणी पालक नव्हते. आम्हाला सोडून गेलेली ग्रंथपालबाई फोनवर जनरेटरबद्दल बोलत होती. तेव्हा मी तिला त्या मुलीबद्दल सांगितलं.
तेव्हा ते खाली आले आणि त्यांनी सगळीकडे शोधलं. ती त्यांना सापडली नाही किंवा माझ्या मुलाचे बूटही नाही. त्याऐवजी लहान मुलीची एक जुनाट फाटकी चप्पल पडली होती. त्या आणि माझ्या दंडावरचे रक्ताळलेले ओरखडे हेच तिच्या तिथे असण्याचे एकमेव पुरावे होते. ग्रंथपालांनी मला काहीही सांगितलं नाही, पण तासन तासांच्या इंटरनेट संशोधनानंतर मला अखेर ते सापडलं. एक मृत्यूची बातमी. सुमारे दशकभरापूर्वी वाचनालयात एका लहान मुलीचा मृत्यू झाला होता. बातमीत मृत्यूचं कारण दिलं नव्हतं, पण तिच्याबद्दल तपशील होता. ती ऑटिस्टिक होती, बोलत नसे, तिला वाचायला खूप आवडायचं आणि तिला अनवाणी राहायला अजिबात आवडत नसे. हे वाचून क्षणभर मला बरं वाटलं, जोपर्यंत मला दुसरी मृत्यूची बातमी सापडली नाही. 6 वर्षापूर्वी शहरात एक वृद्ध स्त्रीचा मृत्यू झाला होता. ती वाचनालयात मेली नव्हती, नाही, तिचा मृत्यू एका भयंकर संसर्गाने झाला होता, जो तिला खोलीत जखमा झाल्यानंतर झाला होता. तिच्या दंडावर. जेव्हा ती वाचनालयात गेली होती, मी माझ्या दंडावरच्या जखमांकडे पाहिलं, ज्या आता ठणकत होत्या. तिचा हेतू वाईट नव्हता, तिला फक्त तिचे चप्पल हवे होते. पण माझं काय होणार आहे?